नमो नमः. माझं नाव आहाना तोताडे. मी पाच वर्षाची आहे. माझा गट क्रमांक एक आहे. माझा मी दोन श्लोक बोलणार आहे. माझा पहिला श्लोक आहे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. माझा दुसरा श्लोक आहे प्रणम्य शीर्षा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुःकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं द्वितीयमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजानन. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यया पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्र मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपति स्तोत्रं सर्वैर्मासैः फलं लभे संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टोक्षो ब्राह्मणे प्रश्न लिखित्वा या समर्पये तत्सविद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारदपुराणे संकटनाशनं नाम श्री गणपतिस्तोत्रं सम्पूर्णं. धन्यवादः.